या समाधी सोहळ्याला त्याच वेळेस भगवान पांडुरंग परमात्मा आलेले असतात, नामदेवराय महाराज स्वतः पंढरीहून आलेले असतात, निवृत्तीनाथ महाराज प्रत्यक्ष हजर असतात, सोपान काका मुक्ताई आणि अखंड संतांची मांदियाळी इथे हजर असते. समाधीचं एकंदरीत वर्णन पाहिलं तर असं म्हणतात, देव निवृत्ती दोन्ही धरिले कर, म्हणजे प्रत्यक्ष देव आणि निवृत्तीनाथ या दोन्हींनी कर धरून ज्ञानेश्वर महाराजांना समाधीच्या ठिकाणी नेलं. आणि वारकरी या सोहळ्याच्या दरम्यान तो सगळा प्रसंग प्रत्यक्ष अनुभवत असतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं की वारकरी संप्रदायामध्ये मृत्यूवर रडण्याचं काही कारण नाही, मृत्यूला जिंकणारं तत्वज्ञान हे वारकरी संप्रदायाचा पाया आहे. आणि म्हणून हा मृत्यूचा सोहळा नाही, हा संजीवन समाधीचा सोहळा आहे.
श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदीचे भक्त यांनी या संजीवन समाधी सोहळ्यासाठी बारा वाजता हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्याचा मनोदय व्यक्त केला आणि आम्ही सर्वांनी त्यांना त्या प्र पद्धतीनं विनंती केलेली होती. त्यांनी विनंतीचा मान राखून खऱ्या अर्थानं पहिल्यांदा मला वाटतं या ठिकाणी जे काही सर्व भाविक आहेत त्या प्रत्येकाला या मंदिरामध्ये किंवा लगत येता येत नाही, परंतु त्यांना ही पुष्पवृष्टी करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पांडुरंगाची आणि माऊलींची भेट आज होत असते, तो क्षण देखील पाहण्यासाठी अनेक भाविक आतुर असतात.